नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अखेर नंदिनीने करूनच दाखवलं. जीवाचा सन्मान परत मिळवण्यासाठी नंदिनीने खूप मेहनत केली, सोबत पेपरात जाहिरातही दिली आणि अखेर तिला यश मिळालं. वेदांतने हार विकत घेतलेला असतो आणि त्याचे आई बाबा आता नंदिनीला चांगलं ओळखत असतात. नंदिनी नक्कीच कोणत्या तरी अडचणीत असेल म्हणूनच ते हार तिने नंदीला परत करतात. आजी आता नंदिनीला म्हणते की तुझ्या लग्नानंतर मी नाही आले, पण माझ्याकडून तुझ्या लग्नात आहेर म्हणून हा हार तू घे. तर नंदिनीला आता खूप आनंद होतो, कारण आजीचा जुना हार आता तिला परत मिळालेला असतो. आता नंदिनी खूप खुश असते आणि घरी आल्यानंतर जीवाला ती मोठं सरप्राईज देते. तर जीवाला आता धक्काच बसतो. तो नंदिनीला विचारू लागतो की हा हार तुझ्याकडे कसा आला, की तुझ्याकडे एवढे पैसे कुठून आले? तर नंदिनी आता कॅफेत घडलेला सगळा प्रकार जीवाला सांगते. तर जीवा आता हात जोडूनच नंदिनीचे आभार मानू लागतो. तर नंदिनी म्हणते की तुम्ही हे सगळं काही माझ्या आनंदासाठी आणि निवासाठी केलं, मला करणं हे भागच होतं. तर हार तुम्ही जाऊन आता बाबांना द्या, यापुढे तुम्हाला कोणी काही बोलणार नाही. पण जीवा नंदिनी म्हणतो की तू माझ्यासोबत बायको म्हणून नाही तर माझी सारथी बनून सोबत आहेस.